नमस्कार मंडळी, मी श्रद्धा, Shraddha's Easy Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी खूपच कुरकुरीत आणि अजिबात तेलकट नसलेला उपवासाचा मेदूवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. फक्त पंधरा मिनिटांमध्ये हे कुरकुरीत मेदूवडे तयार होतात. मेदूवड्यासोबत खाण्यासाठी आपण खूपच चविष्ट अशी शेंगदाण्याच्या चटणीची रेसिपी देखील पाहणार आहोत. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण मेदूवडा बनवायचे. मेदूवडा बनवण्यासाठी कढईमध्ये मी दोन वाटी पाणी घेते. आपण इथे एक वाटी वरईच्या तांदळापासून हा मेदूवडा करणार आहे. तर एक वाटी वरईच्या तांदळासाठी मी इथे दोन वाटी पाणी वापरते. तर यामध्ये आपण घालून घेऊया चवीनुसार मीठ. इथे मी तीन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं किसून घेतलं ते यामध्ये घालून घेऊया. गॅसची फ्लेम मी इथे लो मिडियमच ठेवले. आपण हे पाणी उकळायला ठेवायचं आहे. यामध्ये मी घालते अर्धा चमचा जिरे आणि एक चमचा आपण ह्यामध्ये तूप घालणार आहोत. तुपाच्या जागी तुम्ही इथे उपवासाचं एक चमचा तेल देखील घालू शकता. आता ह्या पाण्याला आपण उकळी काढून घेऊया. पाणी चांगलं गरम झालं आणि याला उकळी येते. ह्यामध्ये आता आपण वरई घालूया. याला भगरसुद्धा बोलतात. चमच्याने आपण वरई किंवा भगर पाण्यामध्ये अशी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम इथे मी लो मिडियमच ठेवलेली आहे. पाण्यामध्ये वरई व्यवस्थित मिक्स करून झाली की याला झाकण लावून आपण एकदम स्लो गॅसवर दोन मिनटं शिजण्यासाठी ठेवून द्यायचे, जेणेकरून आपली वरई व्यवस्थित फुलेल. दोन मिनिटांनंतर मी झाकण काढून घेते. तुम्ही पाहू शकता कढईमधलं बरंच पाणी आटलेलं आहे. पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामधलं उरलेलं पाणीसुद्धा आपल्याला व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे. वरईचा व्यवस्थित गोळा व्हायला हवा तेवढं आपण हे आटवून घ्यायचे. हे मिक्स करून झाल्यानंतर ह्यावर पुन्हा झाकण ठेवून दोन मिनटं आपण असं शिजण्यासाठी ठेवून द्यायचं. दोन मिनिटांनंतर मी झाकण काढून घेते. पुन्हा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपली वरई छान फुललेली आहे आणि ह्यामधलं पाणीसुद्धा व्यवस्थित आटलेलं आहे. आता हे चमच्याने आपण व्यवस्थित मिक्स करूया. जवळपास अजून अर्धा मिनटं मी असं मिक्स करत करत शिजवून घेतलंय. तुम्ही पाहू शकता आपल्या पिठाचा छान गोळा तयार होतोय. हे पीठ कढईला बिलकुलही लागत नाहीये. आता गॅसची फ्लेम बंद करून आपण हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. थंड होतंय तोपर्यंत आपण दोन मिनिटांमध्ये शेंगदाण्याची चटणी बनवूया. तर इथे मी एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले, दोन चमचे दही घेतले.
चवीपुरतं मीठ घेतलं आहे, एक चमचा साखर घेतली आहे आणि चार छोट्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे भाजलेले शेंगदाणे काढून घेते. यामध्ये घालते चार हिरव्या मिरच्या. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे हिरव्या मिरच्या घेऊ शकता. दोन चमचे दही, इथे दही जास्त आंबट नाही आहे. एक चमचा साखर. दही आणि साखरेमुळे चटणी छान आंबट गोड लागते. चवीनुसार मीठ घालून घेतले मी यामध्ये. आता झाकण लावून आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये पाणी घालायचे. तर इथे मी एक छोटी वाटी पाणी घातलं. याला आपण पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊया. आणि इथे आपली शेंगदाणा चटणी तयार झाली आहे, तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला ही किती घट्ट किंवा पातळ हवी त्यावर तुम्ही पाण्याचं प्रमाण घेऊ शकता. उपवासाला खाण्यासाठी शेंगदाण्याची ही चटणी खूपच छान लागते, तर तुम्ही मेदूवड्याबरोबर खाण्यासाठी ही चटणी जरूर बनवा. आता आपण मेदूवडे बनवायला घेऊया. आता इथे मिश्रण आपलं थंड झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये आता आपण बाकीचं साहित्य घालूया. तर इथे मी दोन उकडलेले बटाटे किसून घेतलेत, ते घालते यामध्ये. उकडलेले बटाटे घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी किंवा काही घालण्याची गरज पडत नाही, याचा गोळा तयार होतो. तर तुम्ही पाहू शकता इथे मी हे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे, याचा मस्त गोळा तयार झालेला आहे. आता दोन्ही हातांना तेल लावून आपण याचे वडे करायला घ्यायचे. तर या पिठाचा मोठा लिंबा एवढा भाग मी हातावर घेतलाय, थोडंसं मळून घ्यायचं आणि हातावर असं फिरवत गोल गोल करायचं. असं थोडंसं प्रेस करूया आणि मध्ये आपण जसा मेदूवड्यासाठी होल असतो तसा पाडून घ्यायचा. तर हा होल आपण थोडासा मोठा करून घ्यायचा, कारण की तळल्यानंतर तो थोडासा फुलतो आणि मग मधला होल लहान दिसू लागतो. त्यामुळे मधला होल मी थोडासा मोठा करून घेतला आहे अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने बाकीचे वडेसुद्धा आपण बनवून घेऊया. एक वाटी भगर म्हणजेच वरई वापरून चौदा ते पंधरा वडे तयार होतात. तर हे वडे जसे आपण बनवून घेऊ तसे लगेच तळून घ्यायचे. तर वडे तळण्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे.
तेलामध्ये
मध्ये पिठाचा छोटासा गोळा घालून आपण चेक करायचं तेल व्यवस्थित गरम झालंय की नाही ते. तर हा पिठाचा गोळा खाली थोडासा चिपकला म्हणजे आपलं तेल अजून व्यवस्थित गरम नाही झालंय. तेल मी अजून गरम करून घेते. दोन मिनटं मी तेल अजून गरम करून घेतलंय. त्यानंतर ह्यामध्ये आता वडे सोडते. तर सगळ्यात आधी एकत्र सगळे वडे तेलामध्ये सोडायचे नाही, नाही तर आपलं तेल थंड होईल. तर मी तीन तीन वडेच तेलामध्ये तळून घेते. वडे तेलात सोडल्यानंतर दहा ते बारा सेकंदानंतर आपण त्यांना परतून घ्यायचं. लगेच परतले तर त्यांचा शेप बदलू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वडे तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम लो मिडियम ठेवूनच हे वडे तळायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथे वडे छान तळले गेले आहेत दोन्ही बाजूंनी, पण यांना छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण अजून यांना थोडं तळून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता इथे आपले वडे मस्त सोनेरी रंगावर तळून तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने बनवलेल्या वड्यांमध्ये अजिबात तेल राहत नाही आणि खूपच कुरकुरीत असे हे वडे तयार होतात. आवाजावरून तर तुम्हाला कळलंच असेल हे वडे किती कुरकुरीत आहेत ते. आणि तुम्ही पाहू शकता हे अजिबात तेलकट दिसत नाहीयेत. आता अशा पद्धतीनेच आपण बाकीचे वडे सुद्धा तेलामध्ये तळून घ्यायचे. खूपच सोपी रेसिपी आहे आणि खूपच चविष्ट लागतात हे उपवासाचे मेदूवडे. तर तुम्ही सुद्धा उपवासाला हे मेदूवडे घरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.